नमस्कार. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यास पाठिंबा दर्शवला आहे. बंजारा समाज हा मेहनती, शांतताप्रिय असून तो गावाशी घट्ट जोडलेला आहे. त्यांच्या जर नोंदी असतील तर गरिबांच्या लेकराला न्याय मिळायलाच हवा, असे मत त्यांनी अंतरवाली सराटी येथे माध्यमांशी संवाद साधताना व्यक्त केले. जरांगे पाटील म्हणाले, बंजारा समाज हा गावाशी निगडित राहणारा मेहनती व शांतप्रिय व शांतताप्रिय समाज आहे. हे हसत खेळत तांड्यावर राहतात. ऊसतोड ऊसतोडणी, शेती, मजुरी करून उदरनिर्वाह करतात. कधी कोणाच्या अध्यात मधात नसतात. विनाकारण विरोध करत नाही. जर त्यांच्या नोंदी हैदराबाद गॅझेटमध्ये असतील तर त्या गरीब लोकांना आरक्षणाचा लाभ मिळायलाच हवा. गाव आणि तांडा यांचे समीकरण कायमच मजबूत राहिले आहे. मराठा आणि बंजारा हे गावपातळीवर एकत्र आहेत. काही दिवसांची नाराजी आली तरी ती दूर होते. गावातील लोक एकत्र जेवतात, हसतात, खेळतात आणि त्याच ऐक्यावर मराठा समाज नेहमी उभा राहील. गरीब ओबीसीही मान्य करतात की मराठ्यांच्या नोंदी जर गॅझेटमध्ये आहेत तर त्यांना आरक्षण मिळायला हवे. सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅझेटमध्ये असलेल्या नोंदी मान्य कराव्यात. गावपातळीवर यामुळे खेळीमेळीचे वातावरण कायम राहील आणि समाजांमध्ये तणाव निर्माण होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काही जिल्ह्यांमध्ये सामाजिक कटुता वाढल्याचे विधान केले होते. त्यांनी सांगितले होते की वंजारी समाजाच्या दुकानात मराठा जात नाही. आणि मराठ्यांच्या दुकानात वंजारी समाज जात नाही. यावर प्रत्युत्तर देताना जरांगे म्हणाले, आम्हाला गावपातळीवर अशी परिस्थिती दिसली नाही. चार दोन टवाळखोर सोडले तर बाकी समाज एकमेक एकवटलेला आहे. राजकारणाला कटुता दिसते, पण गावात माणसांना प्रेम आणि एकोपा दिसतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडे स्पष्ट केले होते की कुणबी नोंदी असलेल्यांनाच प्रमाणपत्र मिळेल. यावर जरांगे यांनी म्हटलं आहे की हे खरं आहे, पण हैदराबाद गॅझेटमधील कुणबी नोंदींचे काय? त्या आधारावर मराठ्यांना आरक्षण द्यावे लागेल, अन्यथा सरकारला सुट्टी मिळणार नाही. हैदराबाद गॅझेट टिकवणे सरकारची जबाबदारी आहे. आम्ही लढून मिळवले, आता ते टिकवणे, वकील उभे करणे, सुनावणी घेणे हे सरकारने करावे. गॅझेटला काही झाले तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जीआरही एका झटक्यात रद्द होईल. त्यामुळे सरकारने या प्र त्यामुळे सरकारने या प्रश्नाला प्राधान्य द्यावे, असा इशारा जरांगेंनी यावेळी दिला आहे.